तुम्ही रात्री ह्या तीन चुका करत आहात म्हणून सकाळी तुमचं पोट साफ होत नाहीये. पहिली चूक, रात्री झोपण्यापूर्वी खूप जास्त पाणी पिणं. बघा, दिवसभर पाणी प्याल तर ते तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. जर झोपण्यापूर्वी खूप पाणी प्याल तर तुमची पचन प्रोसेस ही मंदावली जाते. रात्री पचनाला जास्त वेळ लागतो आणि पाणी जास्त पिल्यामुळे अन्न व्यवस्थित पचन होत नाही. दुसरी चूक, रात्री उशिरा जेवणं किंवा हेवी फूड खाणं, जसं चिकन, मटन, बिर्याणी हे खाऊन जर झोपले तर ते पचायला खूप वेळ लागतो. तुम्ही जरी झोपलेले असाल तरी तुमची पचनक्रिया ही जागी असते. अपचन आणि स्लो डायजेशनमुळे तुमचं पोट सकाळी साफ होत नाही. तिसरी चूक, रात्री झोपण्यापूर्वीचा मोबाईलचा वापर. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही खूप काळ जर मोबाईल बघितला तर तुमच्या मेंदूला हा सिग्नल जातो की तुमची झोपायची वेळ अजून झालेली नाही आहे. याचा परिणाम तुमच्या पूर्ण शरीरावर होऊन डायजेशन प्रोसेस ही मंदावली जाते. रोज सकाळी पोट साफ होण्यासाठी ह्या तीन मूलभूत गोष्टी लक्षात ठेवा. रात्री कमीत कमी पाणी प्यायला हवं, हेवी फूड टाळून हलकं जेवण घ्यायला हवं आणि झोपण्यापूर्वी कमीत कमी दोन तास मोबाईलचा वापर करायचा नाही आहे.